हल्लीच UPSCचा निकाल जाहीर झाला, ज्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, ती म्हणजे एक मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोने झाला IPS. पण जर आपण बारकाईने अभ्यास केला, बारकाईने विचार केला तर आपल्याला असे लक्षात येईल की दरवर्षी UPSCसाठी 1000 ते 1200 जागा निघतात, ज्यासाठी 12 ते 15 लाख विद्यार्थी दरवर्षी फॉर्म भरतात आणि या 12 ते 15 लाख विद्यार्थ्यांपैकी 85 ते 90% विद्यार्थी हे मिडल क्लासच असतात. पण तरीसुद्धा दरवर्षी व्हायरल होते ती म्हणजे एखाद्या गरिबाची कहाणी, जसे की एखाद्या गरीब रिक्षा चालकाचा मुलगा झाला IAS, एखाद्या गरीब शेतकऱ्याचा मुलगा झाला IPS, तसेच एखाद्या गरीब बस चालकाचा मुलगा झाला IRS. अशा प्रकारच्या बातम्या दरवर्षी व्हायरल होतात आणि 1 ते 2 विद्यार्थ्यांची कहाणी दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये व्हायरल होते. ज्याच्यामुळे होते काय तर महाराष्ट्रातला प्रत्येक मिडल क्लास पालक आपल्या विद्यार्थ्याकडून ही अपेक्षा करतो की त्याने सुद्धा सरकारी नोकरीच मिळवावी. आणि या व्हायरल कहाण्या पाहून बरेच विद्यार्थी सुद्धा असा निर्णय घेतात की आपणही करू शकतो, आपणही आता सरकारी नोकरी मिळवणारच. आणि पुन्हा एकदा 12 ते 15 लाख विद्यार्थी या MPSC UPSCच्या चक्रव्यूहामध्ये अडकतात. आता हे पालक किंवा विद्यार्थी चुकीचे आहेत मला असे मुळीच म्हणायचे नाही, पण माझ्या सांगण्याचा उद्देश आहे तो म्हणजे की या 12 ते 15 लाख विद्यार्थ्यांपैकी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत असते की आपण इथे टाइमपास करतोय, आपली गुणवत्ता हा एक्झाम पेपर क्रॅक करण्याची बिलकुल नाही, आपल्या घरची गरिबी हे आपल्याला अजून पुढे शिकवण्यासाठी मदत करू शकत नाही, यामुळे आपण आता यातून बाहेर निघले पाहिजे आणि जॉबसाठी प्रयत्न केले पाहिजेत. हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत असते, पण तरीसुद्धा ते ह्या चक्रव्यूहामध्ये असे अडकलेले असतात की त्यांचे बघत बघत 8 ते 9 वर्षे कसे निघून जातात हे सुद्धा त्यांना कळत नाही आणि त्यांचे जे तारुण्य, त्यांची जी जवानी असते ती यामध्ये वाया होऊन जाते संपूर्ण. बिरदेव डोनेसारख्या विद्यार्थ्यांना पाहून बरेच विद्यार्थी या शर्यतीमध्ये आपले पाय टाकतात, पण त्यामागची पार्श्वभूमी त्यांना माहीत नसल्यामुळे ते ह्या चक्रव्यूहामध्ये असे अडकत जातात की त्यांचे 7-8 वर्षे कसे निघून जातात हे सुद्धा त्यांना समजत नाही. कारण जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेल की बिरदेव डोनेने आपली इंजिनिअरिंग ही महाराष्ट्रातल्या टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमधून पूर्ण केली आहे आणि ती म्हणजे COEP कॉलेजमधून त्याने आपली इंजिनिअरिंग पूर्ण केली आहे. आता तुम्हाला माहीत असेल की कित्येक विद्यार्थ्यांचे स्वप्न असते की आपण त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावे आणि आपली इंजिनिअरिंग त्या कॉलेजमधून पूर्ण व्हावी, तेव्हाच आपल्याला जॉब चांगली मिळेल आणि पॅकेजही चांगले मिळेल. त्या कॉलेजमधून बिरदेव डोनेने आपली इंजिनिअरिंग पूर्ण केली आहे आणि त्याने कबूल केलं आहे की मी दिल्लीला तसेच पुण्यातही क्लासेस केले आहेत. आणि या बिरदेव डोनेसारख्या विद्यार्थ्यांना पाहून ज्या विद्यार्थ्यांनी वयाच्या 21 ते 22 वर्षांपर्यंत कधी पुस्तकाचे तोंडही बघितले नाही ते सुद्धा या स्पर्धा परीक्षेच्या शर्यतीमध्ये धावायला सुरुवात करतात आणि शेवटी त्यांना मिळते काय तर अपयश, निराशा, मानसिक त्रास आणि म्हातारपण. मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही, पण मला एकच तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला तुमची गुणवत्ता ही 2 ते 3 अटेम्प्टमध्ये समजत असेल तर हे गरजेचे नाही की तुम्ही तुमच्या 9 ते 9 अटेम्प्ट पूर्णपणे द्याव्या. तुमच्या 2 ते 3 अटेम्प्टमध्ये जर तुम्हाला तुमची गुणवत्ता समजली असेल तर तुम्ही त्या शर्यतीतून बाहेर पडा, त्या चक्रव्यूहातून बाहेर पडा आणि जॉब करत करत तयारी करा. असं नाही की जॉब करत करत कोणते विद्यार्थी UPSCला लागत नाहीत किंवा MPSCमध्ये पास होत नाहीत. बरेच असे उदाहरण आहेत जे जॉब करत करत MPSC किंवा UPSCमध्ये त्यांनी चांगले मार्क मिळवून पास झाले आहेत. पण यामध्ये खरी गंमत करते ती म्हणजे सरकार आणि मीडिया. कारण तुम्ही बघितलं असेल कित्येक मीडिया चॅनलने सांगितले की बिरदेवने आपले शिक्षण COEP मधून पूर्ण केले आहे. तसेच त्याने दिल्लीत व पुण्यामध्ये क्लासेस केले आहेत. शेवटी बिरदेवला हे त्याच्या तोंडाने सांगावं लागले की मी दिल्लीत आणि पुण्यामध्ये क्लासेस केले आहेत. म्हणजेच दरवर्षी मीडिया हे तुम्हाला गरिबी विकते. प्रत्येक मिडल क्लास पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये हे आशा निर्माण करते की तुम्ही हे करू शकता. कारण याच वर्षी UPSC मध्ये पास झालेला अर्चित डोंगरे सुद्धा एक विद्यार्थी आहे, ज्याने 1990 नंतर आज म्हणजे तो विद्यार्थी 1990 नंतर आज 2025 पर्यंत 35 वर्षानंतर तो पहिला विद्यार्थी आहे ज्याने ऑल इंडिया रँक 3 मिळवला आहे. म्हणजे संपूर्ण भारतभरातून तो तिसऱ्या क्रमांकावर आला आहे आणि तो विद्यार्थी महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातला आहे. पण त्याचे नाव तुम्ही संपूर्ण मीडियामध्ये कुठेही ऐकले नसेल. आता इथे एक चूक होती, ती म्हणजे विद्यार्थ्यांकडून सुद्धा, कारण बऱ्यापैकी विद्यार्थी हे फक्त लाल दिव्याची गाडी, इज्जत, पावर यासाठी फक्त स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. पण बोटावर मोजण्याइतके विद्यार्थी म्हणजे विचार करत असतील की आपणही प्रशासनात जाणार आणि त्यामध्ये जो भ्रष्टाचार होत आहे त्याच्यावरती रोख घालणार. म्हणून जर तुम्ही फक्त लाल दिव्याची गाडी किंवा इज्जत यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर ती तयारी तुम्ही आजपासूनच सोडून द्या. कारण तुम्हाला एक सांगतो, जर एखाद्या राज्यातला क्राईम रेट बघायचा असेल तर तुम्ही त्या राज्यातले जे पोलीस स्टेशन्स आहेत त्याच्यामध्ये दरवर्षी किती FIR नोंदवतात हे बघा. आणि जर एखाद्या राज्यातली जर तुम्हाला बेरोजगारी बघायची असेल तर त्या राज्यामध्ये दरवर्षी किती विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी अर्ज भरतात हे बघा. या व्हिडिओतून मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही, पण तुम्ही एक रियालिटी समजून घ्या, रियालिटी जाणून घ्या, स्वतःची गुणवत्ता तपासा, एक टाईमलाईन सेट करा की एवढ्या एवढ्या वर्षापर्यंत एवढ्या एवढ्या अटेम्प्टमध्ये मी हा पेपर क्रॅक करणार आणि जर तो नाही झाला तर मी या चक्रव्यूहातून बाहेर पडणार आणि जॉब बघत बघत किंवा दुसऱ्या एखाद्या क्षेत्रामध्ये जाऊन ते करत करत मी या परीक्षेचा सुद्धा अभ्यास करणार, असा निश्चय करा स्वतःशी. ही माझी तुम्हाला एक विनंती आहे.